हॅलो फ्रेंड्स, आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे सेव टमाटरची परफेक्ट ढाबा स्टाईल भाजी. ही चवीला चटपटीत लागणारी झटपट तयार होणारी रेसिपी इतक्या लवकर तयार होते की तुम्ही घाईच्या वेळेस अवघ्या पाच मिनिटांमध्ये बनवू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे दोन लाल टोमॅटो घेतलेले आहेत. हे टोमॅटो स्वच्छ धुवून याला बारीक कट करून घेतलेला आहे. मग त्यामध्ये दोन इंच अद्रक घेतलेला आहे आणि सहा ते सात लसणाच्या पाकळ्या घेतलेला आहे. याला वाटून घ्यायचं आहे. इथे गॅसवरती मी ही कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये एक चम्मच तेल घेतलेला आहे आणि एक चम्मच तूप घेतलेला आहे. इथे तुपाऐवजी तुम्ही बटरचा पण वापर करू शकता. मग तेल गरम झालं की त्यामध्ये एक चम्मच जिरे आणि एक चम्मच मोहरी टाकायची आहे. मग त्यामध्येच एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकायचा आहे आणि हा कांदा पूर्ण लालसर होईपर्यंत याला छान फ्राय करून घ्यायचा आहे. याला मी दोन मिनिट फ्राय करून घेतलेला आहे आणि हा पूर्ण ड्राय झालेला आहे. मग त्यामध्ये दोन कट केलेल्या हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. इथे हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मग याला पण दोन मिनिट फ्राय करून घ्यायचा आहे. मिरची किंचितशी मऊ झाल्यानंतर त्यामध्ये टोमॅटोची पेस्ट टाकायची आहे आणि तीन ते चार मिनिट ही पेस्ट पण फ्राय करून घ्यायची आहे. इथे हे टोमॅटो मी कच्चे घेतलेले आहे, त्यामुळे याला फ्राय करण्यासाठी थोडासा वेळ लागतो. तुम्ही टोमॅटो आणि बाकी मसाले फ्राय करून मग नंतर पण त्याची पेस्ट करून घेऊ शकता. या स्टेपला या ठिकाणी एक चम्मच मीठ टाकायचं आहे, त्यामुळे टोमॅटोची प्युरी लवकर फ्राय होईल. मीठ टाकल्यानंतर पण परत एक मिनिट हे चांगल्या पद्धतीने फ्राय करून घ्यायचं आहे. जोपर्यंत यामधून तेल सुटत नाही तोपर्यंत हे मसाले फ्राय करून घ्यायचे आहेत. साधारण तीन ते चार मिनिट हे सर्व मसाले चांगले परतून घेतल्यानंतर यातून तेल पण सुटलेलं आहे. मग या ठिकाणी बाकीचे सर्व मसाले पण टाकायचे. मी हे एक चम्मच लाल तिखट घेतलेला आहे, पाव चम्मच हळद, एक चम्मच धने पावडर, पाव चम्मच हिंग आणि एक चम्मच गरम मसाला. तर हे सर्व परत एक वेळेस चांगल्या पद्धतीने मिक्स करायचं आहे. इथे गॅसची फ्लेम ही मिडियमच ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवरती हे सर्व मसाले फ्राय करून घ्यायचे आहेत. मसाल्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा मग जास्त पण करू शकता. याचा छान वास येत आहे आणि या सर्व मसाल्यांनी इथे तेल पण सोडलेलं आहे. तर या स्टेपला इथे एक कट केलेला लाल टोमॅटो टाकायचा आहे. याचे मोठे मोठे पीस ठेवायचे आहेत आणि फक्त दोन मिनिट याला वाफ देऊन घ्यायची आहे. इथे दोन मिनिट झालेले आहेत आणि या सर्व मसाल्यांनी पूर्ण तेल सोडलेलं आहे आणि हे टोमॅटो पण एकदम गाळ झालेले आहेत आणि इथे या ग्रेव्हीचा पूर्ण कलर पण बदललेला आहे. तर या स्टेजला इथे एक ग्लास पाणी टाकायचं आहे. हे पाणी कोमट किंवा मग गरम टाकायचं आहे, त्यामुळे भाजीला एक छानसा वास येतो आणि भाजी खायला पण खूप चवदार लागते. तर याला दोन मिनिट चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पाण्याची क्वांटिटी पण तुम्ही कमी किंवा मग जास्तही करू शकता. तर याला एक पाच मिनिट छान उकळी येऊ द्यायची आहे. मग त्यानंतर दोन चम्मच फ्रेश क्रीम टाकायचा आहे किंवा मग घरी साय जर अवेलेबल असेल तर साय चांगली फेटून घ्यायची आहे. मग त्यानंतर ती यामध्ये ॲड करायची आहे आणि परत याला फक्त एक मिनिट वाफ देऊन घ्यायची आहे. क्रीम टाकल्यामुळे भाजीला सुंदर कलर तर येतोच, पण भाजी खायला पण खूप चवदार लागते व टोमॅटोचा आंबटपणा पण थोडासा कमी होतो. यामध्ये एक चमच गूळ टाकायचा आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ टाकल्यामुळे भाजीचा खट्टेपणा थोडासा कमी होतो आणि भाजीला कलर पण खूप सुरेख येतो. आणि सर्वात शेवटी थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि थोडीशी कसुरी मेथी टाकायची आणि परत एक वेळेस चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. इथे ग्रेव्ही जर जास्त घट्ट वाटत असेल तर परत त्यामध्ये थोडंसं कोमट पाणी ॲड करायचं आहे. फक्त एक मिनिटासाठी याला झाकून ठेवून द्यायचं आहे. इथे एक मिनिट मी वाफ देऊन घेतलेली आहे आणि ही ग्रेव्ही एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे. या सर्व मसाल्यांनी चांगल्या पद्धतीने तेल सोडलेलं आहे आणि याचा कलरही छान आलेला आहे. या ठिकाणी सर्वात शेवटी या स्टेपला एक वाटी शेव टाकायचा आहे. हा स्पेशल शेवभाजीचा शेव आहे. हा थोडासा जाडसर असतो. यामध्ये एक दोन प्रकार असतात, तुम्ही त्यातला कोणताही टाकू शकता. आणि याला फक्त अर्धा मिनिट मिक्स करून घ्यायचा आहे. आणि इथे या ठिकाणी याला जास्त वेळ बिलकुल शिजवायचं नाही, लगेच गॅस बंद करून द्यायचा आहे. ही ग्रेव्ही एकदम गरम असल्यामुळे शेव टाकल्याबरोबर फक्त अर्धा मिनिटासाठीच याला वाफ देऊन घ्यायची आहे. ही आपली शेव टमाटरची एकदम चटपटीत आणि झणझणीत अशी भाजी खूप कमी वेळामध्ये आणि झटपट अशी तयार झालेली आहे. तर तुम्ही पण एक वेळेस ह्या पद्धतीने नक्की ट्राय करा. ही भाजी खूप कमी वेळामध्ये तयार तर होतीच, पण हॉटेल आणि ढाब्याच्या भाजीपेक्षाही खायला खूप सुंदर आणि जबरदस्त अशी लागती. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. Thank you.